आज ज्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलोय, आता शासनाचा हा उपक्रम, आता ह्या योजनेचं नावच काय आहे तर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती. नैसर्गिक शेती म्हणजे काय? आता नैसर्गिक शेती ही पूर्वी केली जायची, आता जी करतोय ती नैसर्गिक शेती आहे का? नैसर्गिक शेती म्हणजे काय तर निसर्गाकडूनच पिकाची जोपासना होणं, निसर्गाकडूनच येणाऱ्या किडींची नियंत्रण होणं, ह्याला नैसर्गिक शेती म्हणतात. नैसर्गिक शेती म्हणजे आपण म्हणतो माती वाचवा, माती मृत होत चालली आहे, माती ही जिवंत आहे. कशामुळे आपण म्हणतो? कारण मातीमध्ये अनेक प्रकारचे जीवाणू असतात आणि त्या जीवाणूंमुळे पिकांची जोपासना होत असते. आणि माती जर मृत होत चालली आणि त्या जीवाणूंचं जसं जसं प्रमाण घटत चाललंय तसं आपली जमीन ही नापीक होत चालली आहे. त्याचबरोबर कडक कठीण सुपीकता कमी होत चालली आहे. मग आता हे सगळं नियंत्रणाच्या बाहेर कशामुळे गेलंय तर आपल्या हस्तक्षेपामुळे, माणसाच्या हस्तक्षेपामुळे. निसर्ग सगळ्या गोष्टी नैसर्गिकरित्या करत असतो. शेतीचं असो, मनुष्याच्या शरीराचंही तसंच असतं. आपण जसं नॅचरली हिल होतो, आपण आजारी असलो तर नॅचरलीच आपल्यात इम्युनिटी असते, ती लढत असते. त्याच पद्धतीनं शेतावर पिकाची वाढ करण्यापासून तर त्या पिकाचं एखाद्या किडीपासून बचाव करण्यासाठी देखील मित्रकिडी म्हणून शब्द ऐकला असेल तुम्ही. मित्रकिडी किती दिसतात हो आता तुमच्या शेतावर? दिसतात का फारशा पूर्वीसारख्या? ते लेडीबर्ड बिटल वगैरे असतात छोट्या साईजचे, घासावर वगैरे असायचे पूर्वी, कितपत दिसतात? त्यांचं प्रमाण किती कमी झालंय? हे सगळं झालंय आपल्या हस्तक्षेपामुळे, आपण केल्या जाणाऱ्या फवारण्यांमुळे, त्याचबरोबर आपण करत असलेल्या बेसुमार रासायनिक खताच्या वापरामुळे. आता कॉम्पिटिशन वाढत चाललंय, आपल्याला जास्त उत्पादन घ्यायचंय ह्या नादात. त्याचबरोबर आपल्या भागात जरा शेतकरी सीमांत आहेत, कमी क्षेत्र आहे, त्यामुळे मी मान्य करते की आपल्याला जास्त उत्पादन काढणं महत्वाचं आहे, पण ह्याच बरोबर आपण कुठेतरी बॅलन्स हा राखला पाहिजे, नाहीतर आपलं जे भविष्य असेल इथून पुढच्या येणाऱ्या पिढीला आपण ही मेलेली माती देतोय गिफ्ट म्हणून. पूर्वी आपल्याला वारसानुसार ह्या जमिनी यायच्या आणि त्याच पिढ्यांपार चालत राहायच्या, पण इथून पुढे आपण ज्या जमिनी देणार आहेत आपल्या येणाऱ्या नंतरच्या पिढीला, या जमिनी आपण मृत अवस्थेतला देतोय, ते बक्षीस म्हणून आपण त्यांना देतोय. त्यातून ते काय उगवणार, कितपत उगवणार आणि त्याचा शरीरासाठी किती वापर होईल हे मला माहित नाही. कारण शेती ही आपण कशासाठी करतो? आपली भारताची अर्थव्यवस्था पूर्ण शेतीवर आधारित आहे. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्यामध्ये खूप विविधता आहे, पिकाची आहे, पण त्याचबरोबर त्या जमिनीचं आता माती वाचवा म्हणून खूप सारे अभियान केले जातात. सद्गुरू म्हणून आहेत ईशा फाउंडेशनचे, त्यांनी 95 देशात फिरून फक्त माती वाचवा म्हणून हे केलाय, प्रचार केलाय. कशासाठी, काय कारण? माती जिवंत राहिली तरच माणसाचं अस्तित्व टिकणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मान्य आहे तुम्हाला उत्पादन जास्त काढायचंय, पण तरी पण कुठेतरी बॅलन्स साधला पाहिजे. कितपत आपण वापर केला पाहिजे. शेजारचा एक पोतं टाकतो युरियाचा म्हणून मला त्याच्यापेक्षा डबल उत्पादन काढायचंय, मी 4 पोते टाकतो, ही आपली मानसिकता आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण पिकाची फवारणीचा विचार करतो, आम्ही सरकारतर्फे तुम्हाला फवारण्या काय सांगतो की सुरुवातीला स्टेजला जेव्हा छोट्या अवस्थेत किडी असतील तेव्हा तुम्ही कमी पावरचं कीटकनाशक घ्या किंवा ऑर्गॅनिक कीटकनाशक घ्या. आपलं काय असतं, एकतर लवकर आपण रोज काही निरीक्षण घेत नाहीत, अचानक एखादी मोठी आळी झाली की तिला डायरेक्ट कोराजन फवारून टाकायचं. ह्यामुळं काय होतंय तर त्या किडींची पावर वाढत चालली आहे. त्यामुळं आता भविष्यात अजून त्याच्यापेक्षा पॉवरफुल औषधं, अजून त्याच्यापेक्षा पॉवरफुल औषधं, हे सर्कल चालू, हे सायकल चालू राहणार आहे आणि त्याचा सगळा परिणाम, त्याचे सगळे रेसिड्यूज हे जमिनीमध्ये राहतात. मग नैसर्गिक शेतीसाठी शासनानं प्रोत्साहन द्यायचं कारण हेच की शेतीपासून निघणाऱ्या उत्पादनामुळं सध्या आरोग्याची पूर्ण धोका निर्माण झालेला आहे. WHO ने पण सिद्ध केलंय की भारताचं भविष्य म्हणजे धोक्यात आहे, आरोग्य धोक्यात आहे प्रत्येक मनुष्याचं. यासाठी आपण कुठंतरी आपण एक शेतकरी म्हणून आपल्या किमान कुटुंबाला तरी एक ऑर्गॅनिक काहीतरी द्यावं. आपण रोजच्या आहारामध्ये आपण जे घेतो त्यापैकी किती प्रकारे आपण किती औषधं काय काय अन्नातून खातो याचा कधी कुणी विचार केलाय का? भरपूर खताचं प्रमाण हे ते, आणि मग त्याचाच धोका सगळा आरोग्यावर निर्माण होतो. तुम्ही सगळं काय करू शकताय, मी म्हणत नाही तुम्ही लगेचच सगळं रासायनिक सोडून देऊन लगेच ऑर्गॅनिक कडे या, पण ही हळूहळू जर तुम्ही यामध्ये एक एक पाऊल पुढं आपल्या फॅमिलीसाठी थोडं आधी ऑर्गॅनिक सुरू केलं, आणि कोण म्हणतं ऑर्गॅनिकमध्ये भरपूर पावर आहे, आता हे एवढं खतं करून एवढ्या निविष्ठा विकतायत, ह्याने सुद्धा पिकं चांगली येतातच ना. किमान आपल्या घरच्यासाठी भाजीपाला हे ते तरी थोडंसं तुम्ही नैसर्गिकरित्या पिकवावं, हीच माझी अपेक्षा आहे. आणि शासनाचा पण हाच एक मानस आहे की तुम्ही नैसर्गिक शेतीकडे वळावं, कारण तुम्हीच हे भारताचं फ्युचर आहात आणि तुम्ही स्वतःमध्ये बदल केला, स्वतः अगोदर आपल्यापासून जर सुरुवात केली तर नक्कीच देशामध्ये हा आपला उपक्रम सक्सेसफुल होईल. यासाठीच याची प्रचार प्रसिद्धी व्हावी यासाठी शासनामार्फत हे नैसर्गिक शेती मिशन हा उपक्रम राबवला जातो. तर यामध्ये सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी सेंद्रिय शेतीमध्ये बनवल्या जाणाऱ्या अनेक निविष्ठांचा वापर, त्याचबरोबर त्याचा वापर कसा करावा, त्या कशा घरच्या घरी तयार कराव्यात, अगदी नॅचरल साधनांपासून आपण त्या निविष्ठा करू शकतो.
आणण्याचा शासनाचा उद्देश म्हणजे आपण जर बघित असाल तर कीटकनाशकाचा भाजीपाल्यामध्ये जो काही वापर आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे.
पंजाबसारखं राज्य आहे की जिथं कॅन्सर ट्रेन जाते पंजाबवरून राजस्थानला, तीच परिस्थिती आता आपल्याकडे यायला लागली, येऊ घातलेली आहे. आपल्याजवळचा तालुका बघितला असेल तर शिरोळमध्ये जिथं भाजीपाला जास्त उत्पादन होते तिथं बऱ्यापैकी आता घरटी कॅन्सरचे पेशंट दिसायला लागलेले आहे. हे जे कीटकनाशक जे आपण वापरतोय ते पिकामध्ये असेल किंवा जमिनीमध्ये त्याचा अंश राहत असतो. हे जवळपास 30 ते 40 दिवसापर्यंत प्रत्येक कीटकनाशकावाईज अंश राहत असतो. मग आपण आता बघतोय मार्केटमधून आणतोय, वांगी आणतोय, टोमॅटो आणतोय, त्याची फवारणी आदल्या दिवशी झालेली आहे का किती दिवस अगोदर झाले हे आपल्याला सुद्धा माहीत नसते. तर हे आपल्या शेतामध्ये आपण स्वतः तयार करून जैविक पद्धतीने तयार करून आपल्या आरोग्यासाठी कसं फायदेशीर होईल या दृष्टीने ही योजना आली आहे. यामध्ये आणताना ही योजना आणताना शासनानं 3 वर्षासाठी स्कीम आणलेली आहे. 2 वर्षापूर्वी श्रीलंकेमध्ये सेंद्रिय शेतीची घोषणा केली आणि सगळे कंपल्सरी सेंद्रिय शेती केली. तशी ह्या योजनेमध्ये नाही, ह्या ऐच्छिक योजना आहे. यामध्ये शेतकऱ्यांना 3 वर्षामध्ये सहभाग घ्यायचा आहे. 3 वर्षानंतर आपण त्याचं सर्टिफिकेशन करतो, जेणेकरून उत्पन्नात जी घट पडणार आहे ते आपण कुठंतरी मेकअप करू शकतो. एखाद्या शेतकऱ्याकडे समजा एक 2-3 एकर जमीन असेल तर त्यानं सुरुवातीला एक 20 गुंठ 30 गुंठ त्यामध्ये सेंद्रिय शेतीमध्ये आणलं तर बाकीचं उत्पन्नातून आपण जे काही आपला उत्पन्नाचा जे होणार आहे, मेळ बसणार आहे तो त्यामधून साध्य करता येईल. या योजनेचा फायदा असा आहे की या योजनेमधून आपण शेतकऱ्यांना सर्टिफिकेशन पूर्ण करून देतो. आता हे आपण काही पदार्थ तयार करून गुळाचं तयार केलेलं आहे. ह्या गुळाला जर आपण ह्या सर्टिफिकेशन जर आलं झालं असेल तुमचं सेंद्रिय शेतीचं PGS किंवा NPOPचं सर्टिफिकेशन असेल तर ह्याच्या गुळाची किंमत अजून एक 50 रुपये तर कमीत कमी निश्चित वाढू शकते. कारण आता 19ला जो कोरोना झाला, आपला कोरोनाचा येऊन गेला, त्यानुसार बरेचसे शेतकरी असेल किंवा मार्केटमध्ये आता हेल्थ कॉन्शियस लोक भरपूर आलेले आहेत. त्यामुळं सेंद्रिय शेतीचा लोगो जर त्याच्यावर पडला, आता जे आपण जी विक्री करताय तुम्ही सेंद्रिय गुळ म्हणून विक्री करताय, ह्याच्यावरती कुठला शासनाचा किंवा सेंद्रियचा लोगो नाही, तर त्याच्यावरती जर सर्टिफिकेशन जर झालं तर ते मान्यता प्राप्त झालं, बाबा हे सेंद्रिय निश्चित आहे, लोकांची खात्री पटू शकते. ह्या दृष्टीनं आपण ह्या योजनेमधून आपण शेतकऱ्यांना सहभागी शेतकऱ्यांना 3 वर्षानंतर सर्टिफिकेशन देण्याची तरतूद यामध्ये केलेली आहे. तसेच या योजनेमध्ये आपण शेतकऱ्यांना जे सरांनी मगाशी सांगितलं, काळे सरांनी जे जीवामृत, बीजामृत, दशपर्णी अर्क हे जे सांगितलं, हे करण्यासाठी जे काही निविष्ठा केंद्र लागतं ते गटाच्या ठिकाणी जर उपलब्ध करायचं असलं तर गटासाठी आपण अर्थसहाय्य देण्याची शासनाने आता तरतूद केलेली आहे. किंवा कंपनी स्थापन करून कंपनीने जर एकत्र येऊन हे करणार असेल तर आपलं ते ढवळीचे पाटील सर आहेत, त्यांनी यावर्षी गेल्या वर्षी प्रस्ताव दिलेला आहे, कंपनीलासुद्धा यामध्ये अर्थसहाय्य करता येऊ शकते. अशा पद्धतीने ही योजना आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.